प्रश्न सातवा, अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती जिने 6859 आणि 9069ला भागल्यास प्रत्येक वेळी 8 शिल्लक राहते? बघा मित्रांनो, आता काय म्हटलेलं आपल्याला मोठ्यात मोठी संख्या म्हटलेलं आहे. मोठ्यात मोठी संख्या म्हटल्यावर आपल्याला माहित आहे मसावी काढावं लागते. काय करावं लागेल? मसावी काढावं लागेल. आणि मसावी काढताना एखाद्या संख्येने ह्या दोन्ही संख्येला भाग जाते ती संख्या, पण दोन्ही संख्येला भाग जाते परंतु शिल्लक किती राहते म्हणजे 8 शिल्लक राहते. मग याच्यामधून आपल्याला 8 काय करावं लागेल? मायनस करावं लागेल. तर आपल्याला त्या दोन संख्या मिळतात. कळालं मित्रांनो? याच्यामधून 8 मायनस करावं लागेल आणि याच्यामधून 8 मायनस केल्यावरती आपल्याला त्या दोन संख्या मिळतात. त्या दोन संख्या मिळतात. मग या दोन संख्येला कोणत्या संख्येने भाग जाते हे आपण बघणार आहात. 6851, 9061. बघा मित्रांनो, आता ह्या दोन संख्येला कोण्या संख्येने भाग जाते? तर बघा 17ने भाग जाते. 17 चौक 68, पूर्ण भाग गेला, पूर्ण भाग गेला. इथे एका संख्येला भाग जात नाही म्हणून 0 घेतला. 17 त्रिक 51, 17 5 85, इथे 5 उरले. 17 त्रिक 51 आणि इथे 5 उरले. 17 त्रिक 51. आता कितीने भाग जातो? 13ने भाग जातो. 13 त्रिक 39, 13 एक इथला एक इथं उरला, इथे 13 एक 13, 13 चौक 52, इथे एक उरला, 13 एक 13. आता कोणत्या संख्येने भाग जातो का? ही देखील मूळ संख्या आहे, ही देखील मूळ संख्या आहे, म्हणजे कोणत्या संख्येने भाग जात नाही. या दोघांचा गुणाकार म्हणजे आपल्याला त्याचा मसावी मिळतो. काय मिळतो? मसावी मिळतो. मग मसावी किती असणार आहे आपला? 221, कारण ह्या दोघांचा गुणाकार करा तर 221 हे आपलं उत्तर येते. तर पर्याय क्रमांक बी.